सर्व लाडक्या बहिणींना आश्वस्त करते, ई केवायसीच्या ओ टी पीची अडचण दूर करणार. Aditi Tatkare यांची लाडक्या बहिणींसाठी पोस्ट. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीणच्या सर्व लाभार्थी महिलांना E-KYC बंधनकारक करण्यात आली आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना महायुती सरकारला राज्यात पुन्हा सत्तेत आणण्यासाठी गेम चेंजर ठरली. या योजनेअंतर्गत लाभार्थी महिलांना दरमहा एक हजार पाचशे रुपये दिले जातात. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेतील सर्व लाभार्थी महिलांना E-KYC पूर्ण करावी लागणार आहे. महिला व बालविकास विभागाकडून त्या संदर्भातील पोर्टल विकसित करण्यात आलं आहे. या पोर्टलवर E-KYC करताना ओ टी पी बाबत तांत्रिक अडचणी महिलांना येत असल्याचं समोर आलं होतं. महिला व बालविकास मंत्री Aditi Tatkare यांनी एक्स प्लॅटफॉर्मवर पोस्ट करून म्हटलं की, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे E-KYC करताना ओ टी पी बाबत काही तांत्रिक अडचणी येत असल्याची बाब निदर्शनास आली आहे. महिला व बालविकास विभागाच्या वतीने याची गांभीर्याने दखल घेण्यात आली असून तज्ज्ञांच्या माध्यमातून याबाबत उपाययोजना करण्याचे काम प्रगतीपथावर आहे. लवकरच ही तांत्रिक अडचण दूर होऊन E-KYC प्रक्रिया अधिक सुलभ व सुकर होणार. याबाबत मी सर्व लाडक्या बहिणींना आश्वस्त करते, असं Aditi Tatkare यांनी म्हटलं. लाडकी बहीण योजनेतील महिला लाभार्थींची संख्या आणखी घटणार का? मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या सर्व लाभार्थी महिलांना E-KYC बंधनकारक करण्यात आली आहे. या E-KYC प्रक्रियेत या योजनेतील लाभार्थ्यांच्या सोबतच पती किंवा वडिलांची E-KYC करणं बंधनकारक करण्यात आले. महिला लाभार्थीसोबतच त्या महिलेचे पती किंवा वडिलांचेही उत्पन्न शोधलं जाणार आहे. लाभार्थी महिलेचं जर लग्न झालं असेल तर पतीचं आणि लग्न झालं नसेल तर वडिलांचं उत्पन्न शोधलं जाणार आहे. लाभार्थी महिलेच्या उत्पन्नासह वडील किंवा पतीचं उत्पन्न अडीच लाखापेक्षा जास्त असल्यास अपात्र ठरवलं जाणार आहे. लाडकी बहीण योजनेसाठी कुटुंबाचं वार्षिक उत्पन्न अडीच लाखापेक्षा जास्त नसावं अशी मुख्य अट आहे. अनेक पात्र झालेल्या महिलांचं उत्पन्न कमी आहे, मात्र लग्न झालं असेल तर पतीचं आणि लग्न झालं नसेल तर वडिलांचं उत्पन्न याचीही चौकशी केली जाणार आहे. याआधी लाभार्थी महिलांचं उत्पन्न शोधण्यात आलं होतं, मात्र त्यात फार काही महिलांचं उत्पन्न अडीच लाखांच्या वरती नव्हतं. त्यामुळे आता कुटुंबाचं उत्पन्न शोधण्यासाठी पती किंवा वडिलांची E-KYC करावी लागणार आहे.